गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस्फुरदीगप्रदेशं विधीन्द्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. श्रोते हो, श्रीज्ञानेश्वरी भावार्थ चिंतन रूपी चालू असलेला आपला ज्ञानयज्ञ आणि आज आपण या ज्ञानयज्ञामध्ये अध्याय दुसरा, ओवी क्रमांक एकशे चौसष्ट आणि गीता श्लोक क्रमांक अठ्ठावीस त्याचं विवेचन करणार आहोत, चिंतन करणार आहोत. योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला तू शोक करू नकोस, तुझ्या समोर उभ्या असलेल्या नातेवाईकांचा जन्म आणि मृत्यू याचा विचार करून तू जो शोक करत आहेस तो शोक करण्याचं काही कारण नाही. हे वेगवेगळ्या पद्धतीनं योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला समजावून सांगत आहे. आता पुढे योगेश्वर श्रीकृष्ण म्हणतो, अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्त निधनान्यैव तत्र का परिदेवना. म्हणजे हे अर्जुना, सर्व भूतसृष्टी प्रथम अव्यक्त दशेमध्ये असते, नंतर मध्ये ती व्यक्त होते आणि शेवटी पुन्हा अव्यक्त दशेमध्ये येते. असा सृष्टीचा स्वभावच आहे, त्यामुळे तुला शोक करण्याचं काही कारण नाही. माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जिये समस्ते इये भूते, म्हणजे ही जी सगळी प्राणीसृष्टी आहे, ही जी सगळी हे जे सगळे प्राणी मात्र आहेत ते जन्मा आदी अमूर्ते, म्हणजे जन्माच्या पूर्वी ते अमूर्त अशा अवस्थेमध्ये होते.
अमूर्त म्हणजे आकाररहित, अमूर्त म्हणजे निराकार. तर जन्माच्या आधी सगळे जीव, सगळे प्राणी मात्र हे अमूर्त म्हणजेच निराकार म्हणजेच आकाररहित अवस्थेमध्ये होते. मग पुढं काय होतं? मग पातली व्यक्ती ते जन्मले या, आणि मग उत्पत्ती झाली म्हणजे जन्म झाला तेव्हा हे सगळं आकाराला आलं, किंवा तेव्हा हे प्राणी मात्र आकाराला आले, किंवा तेव्हा ही भूतसृष्टी आकाराला आली. सुरुवातीला उत्पत्तीपूर्वी हे सगळं काय होतं? आकाररहित होतं, म्हणजे ते आत्मस्वरूप रूप होतं किंवा आत्मरूप होतं किंवा चैतन्य स्वरूप सगळं होतं. आणि या चैतन्याला किंवा आत्म्याला स्फुरण झालं आणि मग सगळं बहुरूप झालं, म्हणजे वेगवेगळ्या आकाराला ते आलं. आता हे जे वेगवेगळ्या आकाराला जी सृष्टी आलेली आहे किंवा हे जे सगळं बहुरूप झालेलं आहे, हे आत्मस्वरूपाची आत्मसत्ता सोडून बहुरूप झालेलं नाही. आत्मस्वरूपाच्या आत्मसत्तेबाहेर काही नाही. हे जे सगळं बहुरूप झालेलं आहे किंवा आकाराला आलेलं आहे ते आत्मस्वरूपाच्या आतमध्येच आकाराला आलेलं आहे. जिये समस्ते ये भूते जन्मा आदी अमूर्ते मग पातली व्यक्ती ते जन्मले या. हा जो निराकार आत्मा आहे, हा निराकार आत्मा म्हणजेच आत्मस्वरूप जेव्हा आत्मप्रेमानं स्फुरण पावतं तेव्हा ते बहुरूप होतं. पण ते जरी बहुरूप झालं तरी आत्मस्वरूपाची एकात्मता मात्र मोडत नाही, कारण आत्मस्वरूपाच्या बाहेर आत्मसत्ता सोडून हे बहुरूप नाही. म्हणजे उदाहरण जर घ्यायचं झालं, पाण्याच्या लाटा पाण्यापासून वेगळ्या होऊ शकत नाहीत, तसंच आत्मस्वरूपापासून हे जे सगळं बहुरूप झालेलं जग आहे किंवा भूतसृष्टी आहे ही आत्मस्वरूपाला सोडून वेगळी होऊ शकत नाही. म्हणजे ती आत्मस्वरूपामध्येच आहे. आत्मस्वरूपाच्या सत्तेनंच ही सगळी भूतसृष्टी चाललेली आहे. जे समस्ते ये भूते जन्मा आदी अमूर्ते, जन्माच्या आधी सगळं काही आत्मस्वरूपच होतं, मग पातली व्यक्ती ते जन्मले या. मात्र याच आत्मस्वरूपानं बहुरूप धारण केलं, म्हणजेच आपल्याला वेगवेगळे प्राणी मात्र दिसू लागले, झाडं झुडपं दिसू लागली, ही सगळी भूतसृष्टी आपल्याला वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला दिसू लागली जन्म झाल्यानंतर, उत्पत्ती झाल्यानंतर. मग ती एक क्षयाशी जेत जाती, पुन्हा ही जी भूतसृष्टी आहे किंवा या भूतसृष्टीत निर्माण झालेले जे वेगवेगळे प्राणीमात्र आहेत, हे ज्यावेळेस क्षयाला जातात म्हणजे नाशाला जातात, त्यांचा नाश होतो, त्यावेळी पुन्हा ते आत्मस्वरूपाला प्राप्त होतात. ते निभ्रांत आणि नव्हती. क्षय झाल्यानंतर किंवा त्यांचा नाश झाल्यानंतर ते कोणत्याही वेगळ्या रूपामध्ये जात नाहीत, तर पुन्हा ते पूर्वस्थितीला म्हणजे आपल्या आत्मस्थितीलाच येऊन मिळतात. ती क्षयाशी जेत जाती तेत निभ्रांत आणि नव्हती, देखे पूर्वस्थितीच येती आपुलिये. पूर्वस्थिती कोणती? आत्मस्वरूप, चैतन्य स्वरूप. जन्माच्या आधी सगळं आत्मस्वरूपच होतं आणि नाश झाल्यानंतरही पुन्हा सगळं आत्मस्वरूपालाच येऊन मिळतं, ते सोडून बाकी काही नाही. मग मध्ये जे झालं, सुरुवातीला आत्मस्वरूप होतं, नंतरही आत्मस्वरूपालाच येऊन सगळं मिळतं. मग मध्ये जे झालं ते काय होतं? तर ते आत्मस्वरूपाच्याच इच्छेनं, आत्मप्रेमानं जे स्फुरण झालं होतं त्यामुळंच सगळं बहुरूप झालं होतं. आणि ते बहुरूप झालेलं जे सगळं होतं ते मध्ये अं एखाद्या स्वप्नाप्रमाणे भासत होत आत्मस्वरूपावर. माऊली म्हणतात एर मध्ये जे प्रतिभाषे, म्हणजे उत्पत्तीच्या आधी आणि उत्पत्तीच्या नंतर हा जो मधला काळ आहे, उत्पत्तीच्या आधी आत्मस्वरूप, उत्पत्तीनंतर आत्मस्वरूप, आणि जो मधला काळ आहे तो म्हणजे भास आहे. एर मध्ये जे प्रतिभाषे तो म्हणजे भास आहे किंवा भ्रम आहे किंवा भ्रांती आहे. एर मध्ये जे प्रतिभाषे ते निद्रिता स्वप्न जैसे. आता हा हा जो भास आहे तो कसा आहे? जसं झोपलेल्याला स्वप्न पडतं, ते स्वप्न म्हणजे सत्याचा आणि त्या स्वप्नाचा काही काडी मात्र संबंध नसतो, म्हणजे ते स्वप्न असत्यच असतं. तसं हे सगळं असत्य आहे. मध्ये जे आत्मस्वरूपावर जे बहुरूप पण जे भासलेलं आहे, बहुरूप पण जे भासत आहे ते सगळं असत्य आहे. तो फक्त प्रतिभास आहे, तो फक्त भ्रम म्हणजे भ्रांती आहे. एर मध्ये जे प्रतिभाषे ते निद्रिता स्वप्न जैसे, झोपलेल्याला जसं स्वप्न आहे तसं आत्मस्वरूपावर ही भूतसृष्टी भासत आहे. तैसा आकार हा मायावशे सत्स्वरूपी. आणि हे कशामुळं भासते? मायेमुळं.
भगवंतानं त्याला कर्मेना म्हणून माया निर्माण केली आणि मायेकरवी ही भूतसृष्टी निर्माण केलेली आहे. आणि ती आत्मसत्तेच्या आतमध्येच आहे, आत्मस्वरूपाच्या आतमध्येच आहे. आत्मस्वरूपाची सत्ता सोडून बाहेर काही नाही, सगळं आत्मस्वरूपाच्या आतमध्येच आहे. आत्मस्वरूपाच्या आतमध्येच मायेनं सगळं बहुरूप केलेलं आहे. म्हणजे तुम्ही आम्ही हे जे सगळं आपण एकमेकांना वेगवेगळे मानतोय हे मायेमुळं मानतोय, बाकी सगळ्यांच्या आतमध्ये एकच आत्म आत्मतत्व आहे. हाच आपला अद्वैत सिद्धांत आहे की सगळ्या प्राणीमात्रांच्या, तुमच्या आमच्या सगळ्या पदार्थांच्या ठिकाणी जे मूळ आत्मतत्व आहे ते एकच आहे. उत्पत्तीपूर्वी आपण सगळे एकच होतो आणि विनाश झाल्यानंतरही आपण सगळे एकाच ठिकाणी जाऊन मिळणार आहे. मग हे मध्ये जे आहे ते झोपलेल्याला जसं स्वप्न आहे तसं हे स्वप्नवत आहे. मध्ये जे आहे ती फक्त भ्रांती आहे. एर मध्ये जे प्रतिभाषे ते निद्रिता स्वप्न जैसे, तैसा आकार हा मायावशे सत्स्वरूपी. सत्स्वरूप म्हणजे आत्मस्वरूप. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी हे जे वेगवेगळे आकार दिसतायत ते सगळं मायेमुळे दिसत आहे. ना तरी पवने स्पर्शिले निर पडियाशे तरंगाकार. पुढे माऊली ज्ञानेश्वर महाराज दृष्टांत देतात की वाऱ्याचा पाण्याला स्पर्श झाल्याबरोबर ते पाणी तरंगाकार दिसायला लागतं. पण पाणी आणि ते तरंग वेगळे नाहीत, ते पाणीच आहे, फक्त वाऱ्याचा स्पर्श झाल्यामुळं त्याच्यावर लाटा दिसायला सुरुवात. म्हणजे तसंच इकडं आहे, सगळं आत्मस्वरूपच आहे, फक्त मायेमुळं ते वेगवेगळं बहुरूप दिसायला सुरुवात होते. सगळ्यांच्या ठिकाणी असलेला आत्मा एकच आहे, फक्त तो मायेमुळं सगळे हे जीव जे आपल्याला दिसतायत, प्राणी मात्र दिसतायत, ते आपण वेगवेगळे मायेमुळं मानतोय, नाहीतर सगळे एकच आहे. ना तरी पवने स्पर्शिले नीर पडियाशे तरंगाकार. वाऱ्याचा स्पर्श झाल्यामुळं पाण्यावर लाटा दिसायला सुरुवात होते. का परापेक्षा अलंकार व्यक्ती कनकी. म्हणजे सोने सोडून जे बाकीचे आपण जे आहोत, आपल्याला सोन्याकडे पाहिल्यानंतर चांगले चांगले सुंदर आकार बघून आपण त्याला अलंकार म्हणतो आणि त्या अलंकारांना वेगवेगळी नावं आहेत.
सोन्याच्या अलंकारांना वेगवेगळी नाव आहेत. ती आकार बघून आपण त्या प्रत्येक अलंकाराला वेगवेगळी नावं दिलेली आहेत, पण ते मूळ असताना सोनच आहे, ते सोनच आहे. आपण आकारानुसार त्याला नावं बदललेली आहेत. तसं आत्मस्वरूप हे एकच आहे, पण ते बहुरूप झालेलं आहे आणि त्या बहुरूपांना आपण बहुनाव बहुनावं दिलेली आहेत. त्या बहुरूपांना आपण बहु मानत आहोत. हे सगळं मायेमुळे मानत आहोत. तैसे सकळ हे मूर्त, जसं सोन्याच्या ठिकाणी वेगवेगळे अलंकार आहेत, तैसे सकळ हे मूर्त, तसं हे जे मूर्त दिसणार जे सगळं आहे ते त्याप्रमाणे आहे. मूळची वस्तू मात्र एकच आहे, पण त्या मूळच्या वस्तूवर जे स्फुरण तुम्हाला दिसत आहे ती रूप वेगवेगळी आहेत, ते आकार वेगवेगळे आहेत, ते जीव वेगवेगळे आहेत, ते प्राणी वेगवेगळे आहेत. मात्र त्यांच्या ठिकाणी असलेली मूळ वस्तू ती मात्र एकच आहे, ती म्हणजेच आत्मा. तैसे सकळ हे मूर्त, किंवा त्याला आपण ब्रह्म म्हणू, आत्मा किंवा ब्रह्म, आत्मस्वरूप किंवा ब्रह्मस्वरूप ही त्याला आपण म्हणू शकतो. तैसे सकळ हे मूर्त जाणपा मायाकारीत. मग हे जे सगळं मूर्त दिसत आहे, हे सगळे प्राणी आहेत, हे मायेनं निर्माण केलेले आहे. मायेच्या सत्तेनं हे सगळं दिसत आहे. हा जो भ्रम आहे तो मायेमुळं निर्माण झालेला आहे. जाणपा मायाकारीत जैसे आकाशी बिंबत अभ्रपटल. आता आकाश बघा, आकाशात जसं आभाळ दिसतं आपल्याला किंवा ढग दिसतात, त्याप्रमाणे माया भ्रमामुळं ही सृष्टी आपल्याला दिसते आत्मस्वरूपावर. आकाशाला कुठेही डाग नाही किंवा आकाशावर कुठेही तसले ढ ढगासारखे डाग नाहीत. आकाश निरभ्र आहे, पण कधीतरी मधूनच ढग येतात, अभ्र येतात आणि आपल्याला ती आकाशा आकाशाला डाग पडल्यासारखे दिसतात. तसं आत्मस्वरूप आत्मस्वरूप किंवा ब्रह्म कलंकरहित आहे, डागरहित आहे, म्हणजे ते निराकार आहे. त्याला कुठलंही कुठलाही आकार नाही, ते अमूर्त आहे, ते अव्यक्त आहे. पण मायेमुळं आपल्याला हे आकार दिसतायत आत्मस्वरूपावर.
मायेमुळं आत्मस्वरूपाच्या ठिकाणी, आत्मस्वरूपावर हे आपल्याला प्राणीमात्र किंवा भूतसृष्टी दिसत आहे. जसं आकाशात आपल्याला आभाळ दिसतं तसं मायेमुळं आत्म्यावर किंवा ब्रह्माच्या ठिकाणी हे वेगवेगळे आकार आपल्याला दिसत आहेत. तैसे सकळ हे मूर्ख जाणपा माया कारित, जैसे आकाशी बिंबत अभ्रपटल, तैसे आदीची जे नाही तया लागी तू रुजशी काई. तैसे आधीची जे नाही, अर्जुना, जे मुळे अस्तित्वातच नाही, सत्य एकच आहे आत्मस्वरूप, आणि त्या आत्मस्वरूपावरच हे सगळं चाललेलं आहे. भूतसृष्टीचं नाटक या आत्मस्वरूपाच्या आतमध्येच चाललेलं आहे. मूळची वस्तू एकच आहे आणि म्हणून आत्मस्वरूप हे सत्य आहे, ब्रह्म हे सत्य आहे. आणि हे जे बहुरूप झालेलं आहे, बहुरूप झालेली जी भूतसृष्टी आहे ती असत्य आहे. ती कधी ना कधी नाश पावणार आहे, त्याचा कधी ना कधी नाश होणार आहे. पण तिचा नाश झाला म्हणजे आत्मस्वरूपाचा नाश होणार नाही. आत्मस्वरूप हे अविनाशी आहे, कारण ते मुळात आहेच, ते कुठं जात नाही, ते कुठून येतही नाही आणि ते कुठं जातही नाही, ते आहेच. यापेक्षा त्याच्याविषयी वेगळं काही सांगू शकत नाही आत्मस्वरूपाविषयी. आत्मस्वरूप हे आहेच, बाकी सगळं चाललेलं आहे या आत्मस्वरूपाच्या आतमध्येच मायेच्या सत्तेनं चाललेलं, मायेमुळं ते भासत आहे. मुळात जे आहे ते आहे आणि ते म्हणजे आत्मस्वरूप आहे. त्याचा पुढं नाशही होणार नाही. भूतसृष्टी मायेनं निर्माण केलेली नाश पावेल, आत्मस्वरूपाचा नाश होणार नाही. आत्मस्वरूपाच्या, आत्मवस्तूच्या अद्वैताला कशामुळेही बाधा उत्पन्न होणार नाही. आणि म्हणून अर्जुना, शोक करण्याचं काही कारण नाही. तू जो शोक करत आहेस तो व्यर्थ आहे आणि शोक करण्यापेक्षा ते अवीट असं जे चैतन्य आहे त्या चैतन्याकडे तू लक्ष दे. अवीट म्हणजे ज्याच्यावर कशाचाही परिणाम होणार नाही, जे विटणार नाही, जे अविनाशी आहे, जे अमर आहे, अशा चैतन्य स्वरूपाकडं, आत्मस्वरूपाकडेच तू लक्ष दे, असं योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतोय. तैसे आदीची जे नाही तया लागी तू रुदशी काई, तू अविटते पाही चैतन्य एक. आता त्या चैतन्यासाठी लोक काय करतात? जयाची आरतीची भोगित, जयाची आरतीची भोगी म्हणजे ज्या आत्मस्वरूपाच्या प्राप्तीची उत्कंठा व आशा वाहतात ते लोक, ते संत विषय सुखाचा त्याग करतात आणि ते विरक्त पुरुष अत्यंत वैराग्य धारण करून वनामध्ये राहतात. जयाची आरतीची भोगित विषयी त्यजिले संत. विषय सुखाचा संतांनी त्याग केला. ज्याची प्राप्ती करण्यासाठी, ज्या आत्मस्वरूपाला, ज्या ब्रह्मस्वरूपाला प्राप्त करण्यासाठी संतांनी काय केलं, विषयांचा त्याग केला. हा विषय म्हणजे आपली ज्ञानेंद्रिय आहेत, कर्मेंद्रिय आहेत, त्यांचे त्यांचे आपापले विषय आहेत, त्या विषयांचा संतांनी त्याग केला. आता ते विषय कसे फसवतात, मायेमध्ये कसं अडकवतात, हे सगळं पुढं हळूहळू येणार आहे, त्यावेळेस आपण ते बघू. जयाची आरतीची भोगित विषयी त्यजिले संत, जया लागी विरक्त वनवाशी. आणि वैराग्यशील पुरुष, वैराग्यशील संत ज्या आत्मस्वरूपाला प्राप्त करण्यासाठी वनामध्ये राहतात, जंगलामध्ये राहतात, हिमालयामध्ये राहतात, त्या चैतन्याकडे तू लक्ष दे. बाकी तुला काही कशाचाही शोक करण्याची गरज नाही. दिठी सुनी जयाते ब्रह्मचर्यादी व्रते मुनीश्वर तपाते आचरताती. दिठी सुनी जयाते म्हणजे ज्याच्या प्राप्तीची इच्छा असल्यामुळं जे मुनीश्वर आहेत किंवा जे ऋषीमुनी आहेत ते ब्रह्मचर्य ब्रह्मचर्य व्रत धारण करतात. अनेक वेगवेगळी व्रत करतात, ध्यान करतात, तप करतात, यज्ञ करतात आणि असं पवित्र आचरण करून ते आत्मस्वरूपाला प्राप्त होतात, ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होतात किंवा ब्रह्मस्वरूपाचा आत्मस्वरूपाचा अनुभव ते घेतात. आणि मग त्यांना कोणत्याही प्रकारचा शोक नसतो, त्यांना कोणत्याही प्रकारचं दुःख नसतं. तसंच तू त्या अवीट चैतन्याकडे लक्ष दे, म्हणजे तुला कोणताही कोणत्याही प्रकारचं दुःख होणार नाही, कोणत्याही प्रकारचा शोक होणार नाही. दिठी सुनी जयाते ब्रह्मचर्यादी व्रते मुनीश्वर तपाते आचरताती. आता अर्जुन काय, अर्जुनाचं काय झालं होतं? अर्जुनाला वाटत होतं की मी वेगळा आहे, हा कृष्ण वेगळा आहे आणि या या युद्धभूमीवर माझ्या समोर उभे राहिलेले जे कौरव आहेत ते वेगळे आहेत आणि या युद्धभूमीवर माझ्या आणि कौरवांच्या बाजूने उभे राहिलेले सगळे योद्धे हे सगळे वेगवेगळे आहेत.
आणि मग हे सगळे वेगवेगळे असल्यामुळं अर्जुनाला वाटत होतं की हे आपल्यामुळे यांचा नाश होणार आहे. आणि मग त्यांच्या नाशाबद्दल अर्जुन दुःख करत होता. पण भगवान अर्जुनाला सांगतायत की हे सगळं एका आत्मसत्तेवरच हा बहुत्वाचा देखावा उभा आहे. आत्मसत्ता एकच आहे, त्या आत्मसत्तेवरच हा बहुरूपाचा देखावा. म्हणजे युद्धभूमीवर उभे असलेले सगळे योद्धे आहेत, हे युद्ध आहे, हे त्या आत्मसत्तेवरच उभं आहे. मग आत्मसत्ता जर नाश न पावणारी आहे, आत्मसत्ता जर एक आहे, त्या आत्मसत्तेचेच हे सगळे वेगवेगळे भाग आहेत आणि या सगळ्यांचा विनाश झाल्यानंतर पुन्हा ते आत्मसत्तेवरच येऊन मिळणार आहेत, तर मग शोक कशासाठी करायचा? ती आत्मसत्ता नाश पावणार नाही. या युद्धात या आत्मसत्तेवर उभे उभा असलेला हा देखावा पूर्ण नष्ट होईल, पण त्या आत्मसत्तेला काही होणार नाही, आत्मसत्तेचा मात्र कधी नाश होणार नाही. मग शोक कशा करता? मग तू जो शोक करतोयस तो व्यर्थ आहे, हेच योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतोय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.